आम्हाला याची जाणीव आहे की बाबा एक काळ असा होता की पत्रकारांना पत्रकार परिषदेसाठी गोळा करावं लागायचं, त्यांना मिन्नत्या कराव्या लागायच्या. परंतु आज पत्रकार परिषद म्हटलं की 100-150 पत्रकार जमा होतात आणि त्यांना कसं हाताळावं हा प्रश्न संयोजकापुढं असतो. त्यात डिजिटल माध्यमांची संख्या पत्रकारांची जास्त असते. त्यासाठीच म्हणून आम्ही शासनाला विनंती करतोय की याच्यासाठी नियमावली बनवा. नियमावली बनवून जे खऱ्या अर्थानं पत्रकारिता करतायत त्यांना संरक्षण द्या. खऱ्या अर्थानं पत्रकारिता कुणी केली पाहिजे याचे निकष ठरवा आणि आम्हा सर्वांना त्या निकषांमध्ये काम करण्याचं बंधन घाला. परंतु जो पत्रकार म्हणून वावरतोय त्याला सन्मानाची वागणूक द्या, ही आमची पहिल्या दिवसापासूनची मागणी आहे. आम्ही फक्त पत्रकार म्हणून सन्मान द्या असं म्हणत नाही, तर आमची जबाबदारी सांगा की कुठल्या पद्धतीनं आपल्या डिजिटल माध्यमातल्या पत्रकारांनी पुढं गेलं पाहिजे हे आम्हाला समजावून सांगा. मी नेहमी सांगत असतो की या देशाचं जाहिरात क्षेत्राचं अर्थकारण जर आपण पाहिलं तर या वर्षी म्हणजे 2023-24 या वर्षात देशातील जाहिरातीवर जो खर्च होईल वेगवेगळ्या क्षेत्रातून तो जवळजवळ 75,000 कोटी रुपये एवढा असेल असं अनेक सर्वे सांगतात. आणि त्या 75,000 कोटी रुपयांमध्ये तब्बल 30,000 कोटी रुपयांचा वाटा हा डिजिटल माध्यमांचा असेल. जर 30,000 कोटी रुपयांचा वाटा डिजिटल माध्यमांचा असेल तर त्यात माझ्या महाराष्ट्राचा किती वाटा असेल, माझ्या जिल्ह्याचा किती वाटा असेल आणि माझ्या गाव पातळीवर काम करणाऱ्या डिजिटल पत्रकाराचा किती वाटा असेल, यावर काम करण्याची गरज आहे. आणि हे काम करण्यासाठी म्हणून आम्ही व्यावसायिक दृष्टिकोनातून एक नैतिकतेचं कवच प्रत्येक पत्रकाराच्या भोवती उभं करून काम करू इच्छितो. या संघटनेला आपण बळ देत आहात त्याबद्दल मी सर्वांच्या वतीनं कृतज्ञता व्यक्त करतो.
दादा, आजच्या या डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या दुसऱ्या ऐतिहासिक अधिवेशनाच्या निमित्तानं मी आम्हाला आपली अपेक्षा काय आहे याविषयी बोललोच, परंतु आमच्या संघटनेची ही अपेक्षा आहे की महाराष्ट्र शासनानं आमच्या संघटनेला अधिकृत संघटना म्हणून मान्यता द्यावी. महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क खात्याच्या यादीत त्याचं नाव घ्यावं. ज्याप्रमाणे इतर काही संघटनांना ॲक्रेडिटेशन कमिटी असेल किंवा पत्रकारितेशी संबंधित ज्या समित्या आहेत त्या समित्यांवर विशिष्ट पद्धतीनं कोटा देऊन त्यांना सदस्य म्हणून निवडण्याची संधी दिली जाते, त्या पद्धतीनं या संघटनेलाही मान्यता द्यावी अशा प्रकारची विनंती करतो.